नमस्कार. आजच्याला मी मस्त असा समोसा बनवणार आहे. पहिल्यांदा मी चिंचेचं पाणी करून घेणार आहे. आता हे संध्याकाळचा टायमिंग आहे, मेंढरा यायचा, त्याच्यामुळं कोकरी पण वराडत्यात. या अर्धा तांब्या पाणी ओतलंय आणि एक वाटी चिंच आहे, त्याला दीड वाटी गुळ आहे. आता चिंच आणि गुळ त्याच्यातच टाकून घेणार आहे. चिंचेच्या पाण्याला अगदी मस्त उकळी आली या, चांगलं कडून दिलं. गुळ पण सगळा विरघळा विरघळला. आता हे चिंच मध्ये मी चाळणीमध्ये ओतून घेणार आहे, कारण आपली पुराण वाटाची चाळण असते त्यात ओतली तरी जमते किंवा पिठाच्या चाळणीत, नाहीतर मग अशी गार करून जराशी कोमात ठेवून साधं कॉटनचं एकदम पातळ जर फडकं असलं त्याच्यात केली तरी जमतं या. आता चुलीवर ठेवून चांगलं याला शिजून देणार आहे, आटवून घेणार आहे जरा. असं चिकाट चिकाट मधासारखं झालं की खाली उतारणार आहे मी. आता तयारच होत आलं या. मावळ्याच्या मधापासून थोडंसं पाताळ, मावळाच्या मधागत म्हणलं की लय जाड होईल, जरा पाताळ ठेवणार आहे. त्याला लगेच मी डब्यात भरून ठेवणार आहे. डब्यात भरून आपलं झाकण लावून ठेवणार लगेच, काय कचरा मचरा पडन म्हणून काळजीने व्यवस्थित ठेवायचं. आणि हे म्हणजे फ्रीजमध्ये ठेवलं तर आठ आठ दिवस पण राहतं, पण पोरं काय पूर्ण देणार नाहीत ते. आता बटाटा शिजवून घेणार आहे. आता सगळं बटाटा बुडस्तोवर पाणी ओतून घेतलंय त्याच्यात मी. आता हे मैदा आहे एक किलो आहे.
आता ह्याचं भरपूर होईल
समोसा ना.
हा. एक वाटी रवा घेतलाय, बारीक रवा आहे. एक चमचा ओवा आहे. आता हे ओवा चोळून घेतलाय चांगला, तो टाकून घेतला आणि चवीप्रमाण जरा मीठ टाकून घेते. आता हे गरम केलेलं तूप ओतून घेते. खरं तर हे सामोसं म्हणजे मी तुपातलं बनवणार आहे. तुपात पीठ मळून मेंढराचं शेळ्याचं तूप म्हणजे लय भारी खायला आणि वास पण मस्त असतो आणि त्याच्यात आपण काय जर बनवलं तर चवीला पण भारी लागतं. आता थोडं थोडं पाणी टाकून मी मळून घेणार आहे पीठ. हे पीठ म्हणजे जास्त पातळ करणार नाही, थोडंसं घट ठेवणार आहे. भिजल्याच्या नंतर मग पातळ होणार आहे आणि त्याला भिजून पण देणार आहे थोड्या वेळ. आता हे झाकून भिजायला ठेवते, दुसरी तयारी करत तोवर भिजून देणार आहे. बटाटा बी मस्त शिजत्यात आहे आता. आता बटाटा जरा गार करून घेणार आहे. साईडला भांड्यात एखादा एका काढून तवर कढई चुलीवर ठेवून मसाला तयार करून घेणार आहे. कढई गरम झाली, त्यात मिरी टाकून घेते. मिरी जरा गरम झाली त्याच्यात एक चमचा धन टाकून घेते, एक चमचा बडी. गवळी गवळी भाजून घेतली आता. आता या धन बडी आणि काळी मिरी ती गलासात टाकून टिचून घेते. लय मोठं पण नाही करणार, असं बारीक आबाड दोबाड टिचून घेते या. चुली बी जरा मसाले भात शिजाय घातला या, तर ते बी शिजतो या. म्हणलं चूल तवर मोकळी पडायची तर मग भातच बनवणार आहे नुसता. आणि सामोसे वाटाणा बटाटा शेंगदाणं हे घालून आपला भात बनवला यो. तर ते शिजस्तवर आता दुसरी इकडे ते तयारी चालली करायची माझी. आता ह्याचा मसाला तयार करून घेतला आबाड दोबाड.
हे लसूण आहे, दोन कुड्या लसणाच्या सोलून घेतल्यात आणि आलंय एक तुकडा आल्याचा, दोन चार मिरच्या चिरून घेतल्या त्या हिरव्या, किंवा आलं लसूण मिरची हे वाटून घेतली पाट्यावर तरी जमते, पण मी अशी टिचून घेणार आहे जशी दन बडी टिचली तशी.
दीपा पण मस्त सोलती हा.
गरम गरम म्हणजे अजून भाजते ते हाताला आतमध्ये. सोलून बा मग ते कढायचं जा धुवून आण चांगली मस्त. चल
सागर, आज काय बनवते आई? आ होय सागर, आ आ समोसे ना तुला आवडतात ना? हा, झोपायचं नाही हा?
झोपायचं नाही मला गडीभर आता झालं. भात बी मस्त शिजला आता, भाजतोय बी बघाय गेल्यावर.
फोडणीचा भात ना?
हो, मसाले भात फोडणीचा भात.
<laughs>
आता बटाट सोलून मस्त चुरून घेतलं, सारण बनवाय घेतलंय आता. तेल गरम झालंय आता, जिरं टाकून घेते. जिरं तड तडलं की कढीपत्ता टाकते. थांबा माझं करताय. हे आलं लसूण आणि मिरची हिरवी बघ बारीक जाळावे परतून घेते चांगलं. ह्यो आबाड दोबाड वाटून घेतलेला मसाला, हे दुसरं बाकीचा मसाला टाकून घेते आता. हे धना पावडर एक चमचा, हे चाट मसाला आहे अर्धा चमचा, हे गरम मसाला आहे ते एक चमचा आहे, हळद अर्धा चमचा आहे.
आणि मीठ आहे चवीप्रमाण. आता सगळं मस्त परतून घेतलं. हे बटाटा टाकून घेते चुरून घेतलेला. आधी थोडं टाकून मिक्स करते थोडंसं, कारण मसाला खालचा करपण म्हणून जाळा जरा जास्त लागलाय. हार पण भरपूर आहे चुलीत, त्याच्यामुळे करपायची भीती. आता हे बाकीचं राहिलेला टाकून घेते. आता हे वाटाणा टाकून घेते परतून, म्हणजे सगळ्या मटेरियलचा एक जीव करून घेणार आहे. सगळ्या सारणाचा एक जीव केला. आता कोथमीर टाकून घेते. आता तयार झालंय सारण, खाली उतरून घेते. पीठ चांगलं भिजलंय आणि जरा चोळून पण घेतला आता मी. आता उंड बनवून घेते. जसा उंडा बनवीन तसं लाटून घेणार आहे.
पावसाने जोरात हजेरी लावली.
पाऊस यायला लागलाय आता.
चुलाचं उरकलं नाही, चुलाचं उरकलं का नाही अजून?
आ उरकलंय आता येईन.
एकीला दोघी जण असल्या उठ उरकल पटकन, आता पोरं परत झोप दिले.
हा ना. किंवा त्याला पिठी लावली तरी जमतं, नाही तर मग तेलाचा हात घेतला तरी जमतं. एवढंच की पिठी घेतल्याच्या नंतर असा कलर काळपाट काळपाट होतं किंवा तेल करपतं, म्हणजे तेलात खराब होतं तेल त्या पिठीने. जशी चपातीची लाटी असते अशी लाटणार आहे मी चपाती सारखं, थोडस चपातीपासून पातळ लाटणार आहे. उलाटण्याने आता कापून घेणार आहे. पहिल्यांदा बारीकच बनवली आहे. लगेच हे असं दाबून घेणार आहे सगळी कड इथून तिथून.
आणि सारण भरून घेणार आहे. आता हातानेच भरणार आहे. सारण अगदी भरपूर भरून घेणार आहे. आणि ते आता असं करून ठेवणार आहे.
मस्त बाकी बनवला बाणाईने समोसा.
आता इकडं परातीत ठेवून घेणार आहे. दुसऱ्या बी तसाच बनवणार आहे. सारण बी चांगलं गार झालं या कोमाट कोमाट.
कानावल्यासारखेच आहे प्रकार नाही का banai?
हा कानावल्यासारखंच तर काय.
हा कानावलं करंच्या उरकलं ना काम? होय, सुरावं लागते या टायमाला. गायचं दार काढायची, परत खाया घालायचं, खोराक घालायचं.
दोघांचं यंदा ते चालतं लय उशीर
banai काय असं करायचं म्हणजे लय उत्साह येतो का तुला?
येतो ना.
हा
मग आता आपण घरी खायचं हाताने करून म्हणल्यावर भारी वाटतं ना.
होय तुला काय काम करतं म्हणजे उत्साह येतो का?
मग काय येतो की.
दादा बिराजी आता तिकडच्या घरामध्ये बसले ते, आम्ही आहे इकडं स्वयंपाक घरामध्ये. सोलाचं इकडं चालले आता मस्त बाकी
बाळा ती किटली दे इकडे.
समोसा भरून घ्यायचं आणि banai चालले आता इकडं तळून घ्यायची तयारी. होय banai?
आ चाललंय ना आता, झालं तयार. तेवढं म्हणलं तळून घ्यावं. कढईत ठेवून घेतली चुलीवर, तेल टाकून घेते आता त्याच्यात. तेल टाकून
मग आई कशी काय तब्येत बरी आहे ना?
लागतं का धर.
दादानी जरा अंग टाकले आता, दिवसभर काम राहते वेगळं. आज दादानी जरा तिकडं गव्हाण्या बनवली. बरं सगळं समोसा आता हे तयार केली ते अगदी कानावल्यासारखं दिसते रे आपल्याला.
आता तेल गरम झालंय, सोडून घेते त्याच्यात.
तिथं जवळच नेरा गाव आहे, तिथं बाजारपेठ असते. बुधवारी बाजार असतो नेरेचा. मग याच्यानंतर मग नाश्ता करायचा करायचा समोसा. पोर दे ना बाणाय कधी उरकते ते होय. <laughs> आ आता पोरं लागले गोळा व्हायला.
ऐका ऐका आता वाजायचं.
नऊ वाजले का मला भूक लागली.
<laughs> झाला एवढा तेवढा व्हायचा टाइम.
उरका लवकर.
म्हणणी ताय पण येड मारते, तिला पण समोसे द्यायला लागली.
तिला पण आज सांगू
वर जागा ती एक घरातला सदस्य आहे आमच्या.
तेल उडे हा ते जरा
खायापुरतं झालं ना.
खायापुरतं झालंय, पण मिरची तळायची आता. पोरं म्हणतात आम्हाला दे पाटक्याने, झोपायचं परत.
नंतर काय
मागल्या साईडने काय काय नाही बाज
हम्म हम्म असू असू.
चांगल्या तळल्यावर म्हणजे मग माझी पोरं बिरं खात्यात ना.
खाली जर
राहिलेल्या काय काय काढा साईडला जरा. जरा
चालले आता बाणायचं वाढायचं. आता जरा चिंचेचं पाणी पण बनवले.
हा असं आहे, चला मिरची द्या ना
हम्म, ही राहिली.
तिकडं सुलाचं चालले गरमागरम बनवायचं, इकडं चालले बाणायचं वाढायचं, आणि पोरांचं चालले खायचं. इकडं
मामा.
पोरांना कसं काय लागते ते? हा कसं काय लागते?
काय
होय
हा, लाट लाट मी बघते ते.
एकच नंबर झाले समोसा आजचा.
सागर तू काय सांगितलं नाही रे?
सांगू कसं काय झालं रे?
चिंचेचं पाणी लय भारी झाले.
सागरला आवडलं की दुसऱ्याला आवडतं ना.
होय
होय आत्या, चांगलं आहे ना आत्या? आता पोरांच्या माग जागा कमी पडतोय त्याच्यामुळे माग बसल्या ते.
परत एक बार पोरं कर म्हणणार तर बरं बाणाय.
हा
परत एक बार कर म्हणणार नक्कीच.
आता दाजीने काय लावलाय परत बिर्याणी बनवायचा. बिर्याणी का बिर्याणी बनायची?
बिर्याणी.
चिंचेचं पाणी ना दाजी द्यावं एक पळी सगळ्याला द्या.
अरे काय रस्ता आहे का लावणार? हम्म.
बरं झालं का समोसा? बस बोला.
चांगलं झालं पण.
होय आचारी,
हम्म
कसं काय समोसा आहेत?
मस्त आहे.
मस्त आहे ना? आता पोरांनी आम्ही खाल्लं समोसे, आईने दादाने, आणि मग आता दोघी जणी बसले मस्त बाकी जेवायला.
मिरची सोबत तर लय भारी लागते त्या
आ
मिरची बरं.
आजचं जेवणच झालं म्हणायचं का नाही? आ आ
जेवण हे बनवलं होतं. आता खाऊन एवढं उरलं तर आम्ही दोघं काय एवढं खाणार आहे का?
<laughs> चुलीवर दूध पण तापतंय.